एक मोठी बातमी समोर आली आहे. वरुड चक्रपान येथे भीषण आग लागून मोठी दुर्घटना. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. डोळ्यासमोर जनावरे व शेती उपयोगी असलेले सामान जळून खाक. सेनगाव तालुक्यातील वरुड चक्रपान या ठिकाणी शेतकरी काशीराम निवृत्ती कोटकर यांच्या घराशेजारी असलेल्या गोठ्याला अचानक भीषण आग लागून या आगीमध्ये मोठे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दिनांक 21 जुलै रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे ही भीषण आग लागल्याची माहिती देण्यात आली आहे. गोव्याला लागलेल्या आगीत, भीषण आगीमध्ये एका बैलाचा जळून मृत्यू झाला, तर एक बैल, एक म्हैस गंभीररित्या जखमी झाले आहेत. शेती उपयोगी साहित्य, चारा, ठिबक व इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले असून जवळपास 4 ते 5 लाखांचे नुकसान झाल्याचे काशीराम कोटकर यांनी सांगितले आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Ganesh Kashiram Kotkar, राहणार वरुड चक्रपान, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. रात्री 1च्या दरम्यान आमचं राहतं घर आणि कोठा यामध्ये आग लागून आमच्या बैलजोडीच्या एक बैल त्याच्यातला वारला, एक जखमी जास्त आहे, तो बी जाण्याच्या वाटेवर आहे आणि एक म्हैस ती पण जवळपास जाण्याच्याच वाट्यावर आहे. तर हे त्याच्या व्यतिरिक्त आमचं जे नुकसान आहे तर ते त्यामध्ये 80 ते 90 बॅग आणल्या होत्या आपल्या हळदीला टाकायला शेतीसाठी, त्या राख झाल्या जळून. त्याच्यानंतर ठिबक आणलं होतं नेटाफिमचं गेल्या वर्षी 1 लाखाचं, ते जळालं. त्याच्यानंतर एक फिनोलेक्सचा सट जळाला आणि बाकी नुकसान तर झालंच आहे. कुटार जळालं, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी, इंधन जळालं, असं मिळून नाही म्हटलं तरी 5-6 लाखाचं नुकसान झालं. याची सरकारनं नोंद द्यावी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.